पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत नागपूर जिल्ह्यातल्या नरखेड तालुक्यातल्या त्र्याहत्तर गावांनी सहभाग घेतला आहे. या सर्व गावांमध्ये श्रमदानाच्या माध्यमातून कामं केली जात आहेत. या अंतर्गत पिंपळगाव राऊत या गावातही स्पर्धेसाठी कामं सुरू आहेत. या अंतर्गत गावात मराठी मालिकेतल्या कलाकारांनी श्रमदान करून गावकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांचा उत्साह वाढवला.
पाणी हेच जीवन हे आपण लहानपणापासूनच शाळेत शिकतो. जलसंवर्धनाची शिकवण आपल्याला दिली जाते. जलसंवर्धनाच्या जनजागृतीसाठीच्या उपक्रमात मुलांचा सहभाग वाढवला जातो. मात्र प्रत्यक्षात जेव्हा जलसंवर्धन करण्याची वेळ येते तेव्हा कामं करण्यासाठी लोक दोन पावलं मागे जातात. यातच पाणी फाउंडेशनच्या वॉटर कपनं महाराष्ट्रातल्या गावांमध्ये स्पर्धेचं आयोजन करून लोकांमध्ये जलसंवर्धनासाठी उत्साह निर्माण केला आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून स्पर्धेत भाग घेणाऱ्या गावांचा पाण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. नागपूर जिल्ह्यातल्या नरखेड तालुकाही पाण्याच्या समस्येचा सामना करतोय. यंदा तालुक्यात जवळपास अवर्षणाची स्थिती होती, त्यामुळे जिल्ह्यात यंदा पाण्याचं दुर्भिक्ष आहे. मात्र तालुक्यातल्या गावांचा वॉटर कप स्पर्धेत समावेश झाल्यानं आपलंही गाव पाणीदार होईल म्हणून गावकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तालुक्यातल्या त्र्याहत्तर गावांनी पाणीदार होण्यासाठी स्पर्धेत भाग घेतला आहे. मात्र यातल्या पिंपळगाव राऊतची स्थिती जरा वेगळी आहे. गावातल्या काही लोकांनी स्पर्धेसाठी प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेऊन गावी परतल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना श्रमदानासाठी समोर येण्याचं आवाहन केलं. लोक ऐकत नसल्यानं त्यांना अक्षरशः विनवण्या करण्यात आल्या. अखेर गावकरी श्रमदानास तयार झाले. मात्र त्यांचा हा होकार तेवढ्यापुरताच होता, कारण श्रमदानाचा दिवस उजाडल्यानंतर तिथं कुणी फिरकलंही नाही. त्यामुळे उत्साही कार्यकर्ते निराश झाले. मात्र गावकऱ्यांच्या होकाराप्रमाणे कार्यकर्त्यांची निराशाही तेवढ्यापुरतीच होती. गावाला पाणीदार करायचा निश्चय केलेल्या कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केली. यातील एक कार्यकर्ता तर डोळ्यानं दिव्यांग आहे, मात्र त्याचं काम सुदृढ माणसाला लाजवेल असं. आणि मग काय, ही प्रेरणादायी कहाणी पाणी फाउंडेशनपर्यंत पोहोचली. त्यामुळं झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या तुला पाहते रे या मालिकेतील कलावंत ईशा म्हणजेच गायत्री दातार आणि जयदीप म्हणजेच आशुतोष गोखले हे थेट पिंपळगाव राऊत इथं पोहोचले. दोघांनीही गावात श्रमदान करून गावकऱ्यांशी चर्चा केली. शिवाय गावकऱ्यांना श्रमदान करण्याचं आवाहनही केलं. गावकऱ्यांनी श्रमदानासाठी आपल्या लोकांनी केलेल्या आवाहनाला नकाराची पाटी दाखवली. मात्र आता कलाकारांच्या आवाहनाला तरी ते दाद देतील अशी अपेक्षा करूया, कारण या श्रमांचं फळ दुसऱ्या कुणाला नाही तर त्यांनाच आणि त्यांच्या भावी पिढीला मिळणार आहे.